मविआला दोन्ही समाजात तेढ निर्माण करायची आहे असं वक्तव्य आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक प्रकारे विरोधकांना सुनावलंय, कारण सर्वपक्षीय आरक्षण प्रश्नी सर्वपक्षीय बैठक पार पडली आणि या बैठकीला खरं तर विरोधकांना निमंत्रित करण्यात आलं होतं, बोलावणं होतं आणि त्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे विरोधकांनी या बैठकीवर बहिष्कार घालण्याचा प्रयत्न केला. म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेस सुद्धा या बैठकीला उपस्थित नव्हती. त्यामुळे आता सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांवर टीकास्त्र डागण्यात येत आहे.
या राज्यामध्ये जे काही ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे, महाराष्ट्र असाच पेटता राहावा, जातीय तेढ निर्माण होत राहावी, अशा प्रकारचं महाविकास आघाडीचं धोरण, त्यांची भूमिका आजच्या या त्यांच्या अनुपस्थितीमुळे स्पष्ट झालेली आहे.